अठराव्या लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जून रोजी लागले. देशात सलग तिसऱ्यांदा भाजप प्रणित एनडीए सरकार सत्तेत आलेलं असून देशभरातील सर्व संसद सदस्यांचा शपथविधी आता पार पडलाय. मागील बारा तासांमध्ये संसदेच्या लोकसभेतील सभागृहात विरोधी पक्षनेता म्हणून काँग्रेसच्या rahul gandhi यांची तर लोकसभा अध्यक्ष म्हणून om birla यांची निवड करण्यात आली आहे. काहीशा नाट्यमय घडामोडीनंतर om birla हे सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. लोकसभा उपाध्यक्ष पदासाठी भाजपने विरोधकांना विश्वासात न घेतल्यानं विरोधकांनी काँग्रेसच्या आठ वेळा खासदार राहिलेल्या के सुरेश यांचा नामांकन अर्ज दाखल केला. लोकसभेच्या इतिहासात केवळ चौथ्यांदा अध्यक्षपदासाठी निवडणूक लागली. जवळपास पन्नास वर्षांनंतर होत असलेल्या अध्यक्षपद निवडणुकीसाठी विरोधकांनी मतदानाची केलेली मागणी मात्र प्रोटेम स्पीकर भर्तृहरी महताब यांनी फेटाळली. संसदेत अपेक्षित बहुमत असल्यानं आवाजी मतदानानेच om birla यांचा अध्यक्षपदाच्या नावासाठी शिक्कामोर्तब झालं. बलराम जाखड यांच्यानंतर पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष बनणारे om birla हे दुसरेच व्यक्ती ठरले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षनेते rahul gandhi आणि संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू या तिघांनी मिळून om birla यांचे आभार व्यक्त केले आणि त्यांना त्यांच्या आसनापर्यंत नेऊन सोडलं. यावेळी rahul gandhi आणि नरेंद्र मोदी यांनी हस्तांदोलन केल्याचं चित्रही देशवासियांना पाहायला मिळालं. दरम्यान बिर्ला यांच्या निवडीने भाजपने तीन मास्टरस्ट्रोक खेळल्याच्या चर्चा माध्यम विश्वात रंगताना दिसत आहेत. त्याचाच थोडक्यात आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Om birla राजस्थानमधील कोटा या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा खासदार झालेले भाजप नेते. गत दोन निवडणुकांपेक्षा यंदाच्या निवडणुकीत त्यांचं मताधिक्य फार कमी झालं होतं. अवघ्या एक्केचाळीस हजार मतांनी विजय मिळवण्यात बिर्ला यशस्वी झाले. मात्र नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याशी असलेले सलोख्याचे संबंध, भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले घनिष्ठ संबंध यामुळे बिर्ला हे सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपद मिळवण्यात यशस्वी ठरले आहेत. भाजप पक्षासाठी स्थिर सरकार चालवणं यासाठी लोकसभा अध्यक्षपद महत्त्वाचं होतं. om birla यांची बुधवारी सकाळी अध्यक्षपदी झालेली निवड ही भाजपला दिलासा देणारी असून हे अध्यक्षपद मिळवून भाजपने नेमकं काय साध्य केलंय हे थोडक्यात पाहूयात. पहिला मुद्दा आहे विश्वासदर्शक ठरावाला आत्मविश्वासानं सामोरं जाणं आणि कोणत्याही दगाफटका होण्यापासून वाचणं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मागील दोन टर्मपेक्षा कमी खासदार निवडून आणता आले. दोन हजार चौदा साली दोनशे ब्याऐंशी तर दोन हजार एकोणीस साली तीनशे तीन खासदार निवडून आणून भाजपने लोकसभेत स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. यंदा मात्र rahul gandhi, Akhilesh Yadav आणि इंडिया आघाडीतील इतर नेत्यांनी प्रभावी कामगिरी करत भाजपची वाटचाल दोनशे चाळीस खासदारांपर्यंतच मर्यादित ठेवली. त्यामुळे भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी चंद्राबाबू नायडूंच्या टीडीपी, नितीश कुमारांच्या जेडीयू आणि इतर प्रादेशिक पक्षांचा टेकू घ्यावा लागला. जेडीयू आणि टीडीपी यांनी लोकसभा अध्यक्षपदाची मागणी करून काही काळ भाजपच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. भाजपने अंतर्गत हालचाली करून आपले खासदार पळवू नयेत किंवा त्यांना फितूर करू नये आणि तसं केलंच तर त्यासंबंधी निर्णय घेण्याचे अधिकार आपल्या माणसाकडे असावेत म्हणून जेडीयू आणि टीडीपी लोकसभा अध्यक्षपदासाठी आग्रही होते. मागील दहा वर्षात प्रादेशिक पक्ष अस्थिर करण्याचं भाजपचं राजकारण पाहूनच इतर पक्ष काहीशी सावध भूमिका घेताना दिसत होते. या उलट टीडीपी किंवा जेडीयूकडे अध्यक्षपद गेल्यास पंचवीस वर्षांपूर्वी जी नामुष्की अटल बिहारी वाजपेयी यांच्यावर आली होती तशीच आपल्यावर येऊ शकते ही भीती नरेंद्र मोदी आणि भाजप नेत्यांना होती. एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारविरोधात पारित करण्यात आलेला अविश्वास ठराव पहिल्यांदा संमत झाला आणि अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार अवघ्या एका मतानं कोसळलं. त्यावेळी लोकसभा अध्यक्ष हे टीडीपी पक्षाचे जी एम सी बालयोगी हे होते. त्यांनी ओडिशाचे मुख्यमंत्री गिरीधर गमांग यांना मतदानाचा अधिकार दिला आणि दोनशे सत्तर विरुद्ध दोनशे एकोणऐंशी अशा संख्येनं विरोधकांनी अविश्वास ठराव जिंकला. एका अर्थानं टीडीपीच्या लोकसभा अध्यक्षांमुळे भाजप सरकार कोसळलं. युती किंवा आघाडीचं सरकार असतं तेव्हा अध्यक्षांच्या भूमिकेला वेगळं महत्त्व असतं. अविश्वास ठरावावर निर्णायक मत, अयोग्य वर्तन करणाऱ्या खासदारांचं निलंबन, सभागृहात स्थापन करण्यात आलेल्या निरनिराळ्या समित्यांचं अध्यक्षपद अशा प्रकारची भूमिका लोकसभा अध्यक्ष पार पाडतात. या पदाचं महत्त्व आणि जुना इतिहास लक्षात घेऊनच भाजपने हे पद स्वतःकडे ठेवण्यात स्वारस्य दाखवलं आणि ते मिळवलं सुद्धा. हे पद मिळवून किमान सहा महिन्यांसाठी भाजपने सरकार कोसळणार नाही याची तजवीज करून ठेवली असल्याचं बोललं जात आहे. भाजपची दुसरी खेळी होती ती विरोधकांना स्पष्ट संदेश देण्याची की सरकारमधील निर्णयांवर अंतिम अधिकार हा भाजपचाच असेल. मागील पाच वर्षांच्या कार्यकाळात संख्येनं कमी असलेल्या विरोधकांचा विरोध मोडून काढत भाजपने अनेक विधेयकं मंजूर करून घेतली. ही विधेयकं मंजूर करताना om birla यांच्या अध्यक्षपदाचा भाजप सरकारला फायदा झाला. शेवटच्या काही अधिवेशनात तर कोणत्याही चर्चेविनाच विधेयकं पारित करण्यात आली आणि जवळपास शंभरहून अधिक खासदारांचं तात्पुरत्या स्वरूपात निलंबन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या संदर्भाने आणलेले तीन कायदे मात्र शेतकऱ्यांकडून झालेल्या टोकाच्या विरोधामुळे सरकारला माघारी घ्यावे लागले. मात्र याशिवाय भाजप जी काही प्रणाली यंत्रणा दोन हजार चोवीस पूर्वी राबवत होती तीच यंत्रणा इथून पुढेही राबवेल असाच संदेश देण्यासाठी भाजपकडून लोकसभा अध्यक्षपदासाठी प्रयत्न केले जात होते अशी दिल्लीच्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तिसरा उद्देश आहे साथीदारांना जेवढ्यास तेवढं आणि विरोधकांना नियंत्रणात ठेवण्याचा भाजपचा डाव. लोकसभा निवडणूक निकालानंतर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नरेंद्र मोदींना आपल्या तालावर नाचवतील असं म्हटलं जात होतं. केंद्रातील महत्त्वाची मंत्रिपदं घेऊन भाजपला खिंडीत पकडण्याचे प्रयत्न केले जातील असंही बोललं गेलं. मात्र सुरुवातीच्या वीस दिवसात तरी यापैकी कुठलीच शक्यता बरोबर ठरली नाही. लोकसभा अध्यक्षपदासाठी टीडीपीच्या डी पुरंदरेश्वरी यांचं नाव चर्चेत आलं खरं, पण नंतर तेही मागे पडलं.
जेडीयूने सुद्धा किरकोळ पदांवर समाधान मानून घेत भाजपला फ्री हँड दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांनी स्वतःच्या राज्यासाठी विशेष दर्जा मागितला असून त्याची पूर्तता मोदी नेमकी कशी करतात हे पाहणं रंजक असेल. विरोधकांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास लोकसभा अध्यक्षपद आणि उपाध्यक्षपद दोन्ही स्वतःकडे ठेवण्याचा विचार भाजपचा होता. मागील काही काळात अध्यक्षपद सत्ताधारी पक्षाकडे तर उपाध्यक्षपद विरोधी पक्षाकडे असा अलिखित नियम मांडला गेला होता. यंदा मात्र भाजपने विरोधकांना त्या बाबतीत गाफील ठेवल्यानं संतप्त विरोधकांनी के सुरेश यांना लोकसभा अध्यक्षपदासाठी नामांकन अर्ज भरायला लावला. शेवटपर्यंत हा अर्ज माघारी न घेता विरोधकांनी सुरुवातीपासूनच केंद्र सरकारवर आक्रमक पद्धतीने नजर ठेवली जाईल असं दाखवून दिलं. राजनाथ सिंह यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना शब्द देऊन सुद्धा व्यवस्थित उत्तर न दिल्यानं निवडणूक घ्यावी लागल्याचं राहुल गांधींनी स्पष्ट करत भाजपला कोंडीत पकडलं. मात्र आवाजी मतदानाची स्ट्रॅटजी वापरत विरोधकांना वरचढ होऊ न देण्याचं काम भाजपने केलं. लोकसभा अध्यक्षांचं अभिनंदन करताना राहुल गांधी यांनी विरोधकांचा आवाज म्हणजे देशातील जनतेचा आवाज आहे आणि हे निवडणुकीतही दिसून आलं असून लोकसभा अध्यक्षांनी त्याची जाणीव ठेवून विरोधकांना बोलण्याची संधी द्यावी असं आवाहन om birla यांना केलं. त्यावर काही वेळाने om birla यांनी आणीबाणी काळात जशी देशातील नागरिकांच्या मूलभूत हक्कांची गळचेपी झाली तशी आता होऊ द्यायची नाही म्हणत नरेंद्र मोदींच्याच काल परवाच्या भाषणाची री ओढली. दरम्यान लोकसभा अध्यक्षपद हे निष्पक्ष असावं अशी आदर्श व्याख्या असली तरी सुद्धा प्रत्येक अध्यक्ष हा आपल्याच पक्षाला पूरक अशी भूमिका घेत आल्याचं आतापर्यंत पाहायला मिळालं. याला अपवाद सोमनाथ चॅटर्जी यांसारख्या नेत्याचा होता. दरम्यान आता om birla एनडीए सरकारसाठी पक्षपूरक भूमिका न घेता लोकशाहीला अभिप्रेत असणारी भूमिका घेतील ही आशा आहे. तुर्तास लोकसभा निवडणुकीनंतरची पहिली खेळी यशस्वीपणे खेळण्यात भाजपने डाव मारला असल्याचं आज समोर आलं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजप येत्या काळात देशाला स्थिर सरकार देऊ शकेल का? लोकसभा अध्यक्षांची भूमिका त्यात कशी असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.